नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? तुम्हा सर्वांना सुख, समृद्ध आणि निरोगी आयुष्य लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आज आहे रथसप्तमी, त्यामुळं मी काय केलं आहे, घराची सफाई केली. लादी पुसताना त्या पाण्यामध्ये हळद आणि मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं काय होतं, घरातली नकारात्मक शक्ती निघून जाते. त्यानंतर मी उंबरा पुसून घेतला आहे, त्यावर हळदी आणि पाणी घालून त्याचे लेपन केले आहे. उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला कुंकवाने स्वस्तिक काढले आहे. उंबरा पूजन केल्यावर मी रथसप्तमी असल्यामुळे दरवाजात सूर्याच्या रथाची रांगोळी काढली आहे. आज आपण रथसप्तमीच्या दिवशी काय करावे, कोणता शुभ मुहूर्त आहे, पूजाविधी काय आहे, रथसप्तमीचं महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. जातो. रथसप्तमीचा आरंभ 4 फेब्रुवारी रोजी सकाळी 4:37 होतोय. रथसप्तमीची समाप्ती 4 फेब्रुवारी रोजी सकाळी 2:30 होते. रथसप्तमीचा पूजाविधी काय, तर रथसप्तमी दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे, सूर्याला नमस्कार करावा, एक भांडं पाण्याने भरून घ्यावं, त्यात गंगाजल थोडं घालावं, त्यानंतर त्या पाण्यात अक्षदा, तीळ, दुर्वा मिसळून त्या पाण्याने सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं. अर्घ्य अर्पण करताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानुसार विधिवत सूर्यदेवाची पूजा करावी. सूर्य चालिसा किंवा सूर्यकवच पठण करावं. नंतर सूर्यदेवाची आरती करावी. मनोकामना पूर्ण करण्यासाठी सूर्यदेवाला प्रार्थना करावी. या दिवशी अन्नदान केलेलं किंवा कोणतंही दान केलेलं फार चांगलं असतं. रथसप्तमी हा सण शेतकऱ्यांसाठी कापणीचे सुरुवातीचे प्रतीक म्हणून मानला जातो. या दिवसापासून उन्हाळाही सुरू होतो. हा दिवस दानधर्मासाठी विशेष आहे. भूतकाळातील सर्व पापांपासून मुक्ती मिळते. सूर्योदयापूर्वी स्नान करण्याची परंपरा आहे. रथसप्तमीला पवित्र नदीत स्नान केल्याने शरीरातील सर्व रोगांपासून आपल्याला मुक्ती मिळते. रथसप्तमी दिवशी सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर सूर्यासाठी तुपाचा दिवा लावून लाल फुले, कापूर, अगरबत्ती लावून सूर्यदेवाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया सूर्यदेवाचे स्वागत करण्यासाठी आपल्या घरासमोर सूर्यदेवाच्या रथाची रांगोळी काढतात. त्यानंतर अंगणामध्ये मातीच्या भांड्यात दूध ठेवतात. उन्हाच्या तडाख्यामुळे हे दूध उकळू लागते. त्यानंतर हे दूध प्रसाद म्हणून वापरले जाते. अशा प्रकारे रथसप्तमी साजरी केली जाते. धन्यवाद.